पिपंळखुटा येथे गजानन महाराज प्रकट दिन साजरा. लोणार तालुक्यातील पिंपळखुंटा या गावामध्ये गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त भाविक भक्तांनी पारायण वाचन केले. त्यामध्ये गावातील पुरुष मंडळी, महिला मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पारायण वाचनाचे आयोजन श्री रामजी भागवत मापारी यांनी केले, तर मार्गदर्शक वर्षा प्रकाश मापारी, ज्ञानेश्वर भागवत मापारी व अशोक मोरे यांनी केले. पारायणामध्ये सहभाग घेतलेल्या महिला रुपाली मापारी, उषा मापारी, हर्षा घायाळ, मंदा मापारी, नंदा मापारी, श्रद्धा मापारी, कविता मापारी, मीरा मापारी, रेखा मापारी, पूजा मोरे, अश्विनी मापारी, साधना दहातोंडे, शीतल मापारी, सुमन मापारी, वर्षा मापारी, राधा मापारी, गंगा मापारी, शिवानी मापारी, प्रियांका टाले, सकू खिस्ते, सीमा मापारी या महिलांनी पारायणमध्ये सहभाग घेतला. त्यावेळी दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा पालखी सोहळा काढण्यात आले. त्यामध्ये कीर्तन, भजन करून पालखी सोहळा पार पाडून भाविक भक्तांनी महाप्रसादाच्या रूपी आशीर्वाद घेतला. त्यावेळी सर्व गावकरी मंडळी हजर होती. MaharashtraLokNews चॅनलसाठी रवींद्र पवार, लोणार तालुका ग्रामीण. बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.